नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती संगमनेर जात आहे उन्हाळी, आवक आलेली 6108 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1701 रुपये आणि सर्वात दर भेटले 950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव विंचूर जात आहे उन्हाळी, आवक आलेली 9083 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1550 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव निफाड जात आहे उन्हाळी, आवक आलेली 6780 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1280 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मंगळवेढा जात आहे लोकल, आवक आलेली 196 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वाई जात आहे लोकल, आवक आलेली 20 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. पुढची बाजार समिती पुणे मोर्शी जात आहे लोकल, आवक आलेली 528 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी जात आहे लोकल, आवक आलेली 20 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे खडकी जात आहे लोकल, आवक आलेली 7 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे जात आहे लोकल, आवक आलेली 9263 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा जात आहे चिंचवड, आवक आलेली 8053 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1460 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली 1256 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली 400 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली 3703 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी जात आहे लोकल, आवक आलेली 14 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातले विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.